गल्लोगल्ली फिरतायत आणि आम्ही तुम्हाला रस्त्यावर आणलंय. मोठा भाई, छोटा भाई, कुठलाच भाई राहणार नाही, संजय राऊतांचा हल्लाबोल. कार्यवाहक पंतप्रधान किंवा 4 जून नंतर भूतपूर्व होणाऱ्या पंतप्रधानांची आज मुंबईत सभा आहे. मागील काही दिवसांपासून त्यांचा मुक्काम महाराष्ट्रामध्ये आहे. रस्त्यावर आणि गल्लोगल्ली फिरतायत. मोदीजी लक्षात घ्या, आम्ही तुम्हाला आताच रस्त्यावर आणलंय. तुमचा आवडता झोला घेऊन आता हिमालयात जावं लागेल. त्याची व्यवस्था महाराष्ट्रच करणार आहे. महाराष्ट्राची पंगा घेतलाय तर आता सोडणार नाही. मोठा बाई, छोटा बाई, गांडाबाई, कुठचाच बाई तुम्हाला आता 4 जून नंतर राहणार नाही, असं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. मुंबईतील BKC मैदानावर इंडिया आघाडीची सभा पार पडली, त्यावेळी संजय राऊत बोलत होते. यावेळी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित होते. संजय राऊत म्हणाले, केजरीवाल आणि संजय सिंग, संजय राऊत तुरुंगातून सुटून आलेले आहेत. आता भाजपासाठी तीच ईडी असणार आहे. भाजप हा चोर बाजार आहे. भेंडी बाजारच्या पुढे एक चोर बाजार आहे. देशात चोरलेला माल चकचकीत करून मिळतो. मोदी शिवतीर्थावरून जाऊन बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीला अभिवादन करणार असं ऐकलं. हे करू नका, बाळासाहेबांना यातना होतील. ज्यांनी नकली शिवसेना म्हटलं त्यांना बाळासाहेब शाप देतात. पुढे बोलताना संजय राऊत म्हणाले, मोदींनी देशासाठी काय केलं? एक मंत्र दिला, काम धंदा मंदम, जिंदगी झंडम, फिर भी घमंडम. तुमचा हा घमेंड 4 जून नंतर चालणार नाही. एकनाथ शिंदेंची नकली सेना आणि ajitpawar यांची राष्ट्रवादी हे महाराष्ट्रात तयार झालेलं पाप आहे. कालपर्यंत ज्यांना चक्की पिसिंग म्हणत होता, आज त्यांचं किसिंग मोदी घेत आहेत.
ही आजची सभा नरेंद्र मोदींना गॅरंटी देते आहे, मोदीजी आप तो गयो, आप तो गयो. मोठा भाई, छोटा भाई, गांडा भाई, काय मोठा भाई, छोटा भाई, गांडा भाई, हा भाई, तो भाई, 4 जून नंतर कोणी राहत नाही. अरविंद केजरीवाल येतील, तुरुंगातून सुटून ते येत आहेत. त्यांच्याबरोबर संजय सिंग तेही तुरुंगातून सुटून आलेले आहेत आणि हे संजय राऊत सुद्धा तुरुंगातून सुटून आलेले आहेत. आता तुरुंग तुमची वाट पाहिल. तोच तुरुंग, ती ईडी, तोच CBI, त्याच कोठड्या आता भारतीय पक्ष असेल, त्यांच्याबरोबरचा बाजार असेल, ते आता सगळं तुमच्यासाठी आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.